तहसीलदार वाघ यांच्या हस्ते गणेशखिंड येथे वर्धापन दिनानिमित्तानं पूजन. श्रीरामपूर तालुक्यातील वरद गजानन देवस्थान श्री क्षेत्र गणेशखिंड येथे आज सकाळी 8 वाजता मंदिराचा पाचवा वर्धापन दिनानिमित्त श्रीरामपूरचे तहसीलदार दिलीपकुमार वाघसाहेब यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. या पूजेसाठी पंचक्रोशीतील अनेक भक्तमंडळी आवर्जून उपस्थित होते. या पूजेच्या दरम्यान देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज हे आले असता तेथील वातावरण अधिकच आनंदमय झालं होतं. पूजा झाल्यानंतर स्वामी यांनी आलेल्या सर्व भक्तांना खूप सुंदर अशा प्रकारे संबोधित केलं. ते म्हणाले की आपल्या परिसराचे देवस्थान श्री क्षेत्र गणेश खिंड भव्य दिव्य अशा मंदिराच्या बांधकामाला आज 5 वर्ष पूर्ण झाली असून त्याचा हा पाचवा वर्धापन दिन कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला श्रीरामपूरचे तहसीलदार वाघसाहेब यांना निमंत्रित करून त्यांच्या हस्ते पूजा केली, यांचे हे खरोखरच भाग्य आहे. नंतर तहसीलदार वाघ यांनीही सुंदर प्रकारे भाषण केलं. ते म्हणाले की एवढ्या मोठ्या साधू संतांच्या उपस्थितीत मला गणरायाच्या मंदिरात विधिवत पूजा करायचा मान मिळाला, हे माझं मोठं भाग्यच समजतो. या कार्यक्रमाला गणेशखिंड देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब ओझा, सचिव कल्याण लकडे, विश्वस्त सचिनदादा गुजर, भास्करराव पवार, बजरंग दलचे निलेश ओझा, सर्जेराव गायकवाड, राधुजी मोटे, दत्तात्रय पवार, भालेराव डॉक्टर, चेअरमन ज्ञानेश्वर पवार, कामगार तलाठी चितळकर भाऊसाहेब, श्री दिलीप रणनवरे हे उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे प्रतिनिधी महेश मासाळसह मुनीर सय्यद.